नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 7 एप्रिल 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? ISSF विश्वचषक 2025 हा जो काही या ठिकाणी विश्वचषक होणार आहे त्याचा जो काही पहिला टप्पा आहे तो कोणत्या देशामध्ये आयोजित केला जात आहे? पहा, अशा प्रकारचे जे काही प्रश्न आहेत ते आजकाल एक्झामला बऱ्याच वेळेला विचारले जात आहेत. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी अर्जेंटिना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अर्जेंटिना या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी ISSF विश्वचषक 2025चा पहिला टप्प्याचं आयोजन करण्यात येणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? खालीलपैकी कोणत्या देशाने झिरकॉन नावाचे हायपरसोनिक क्षेपणास्त्र प्रक्षेपित केलेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रशिया या देशाने झिरकॉन नावाचे हायपरसोनिक क्षेपणास्त्र लॉन्च केलेलं आहे, प्रक्षेपित केलेलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. रशियाने पर्म नावाची अणुऊर्जेवर चालणारी पाणबुडी सादर केली आहे, जी झिरकॉन हायपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्राने सज्ज आहे, जी आधुनिक संरक्षण प्रणालींद्वारे थांबवता येत नाही. या ठिकाणी दुसरा पॉईंट लिहून घ्या. रशियाचे अध्यक्ष वर्तमानमधील व्लादिमीर पुतीन यांनी झिरकॉनला एक अतुलनीय नवीन पिढीची सशस्त्र प्रणाली म्हणून वर्णन केलं आहे. हे क्षेपणास्त्र ध्वनीच्या वेगापेक्षा 9 पट वेगवान आहे, फास्टर आहे. बरोबर, या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत या क्षेपणास्त्राच्या बाबतीमध्ये. ठीक आहे, कोणी लॉन्च केलं आहे? रशिया. रशियाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. 2036 पर्यंत हेच या ठिकाणी ऍक्टिंग प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. हरिद्वार जिल्ह्यातील औरंगजेबपूर नावाच्या जागेचे नाव या ठिकाणी काय करण्यात आलेलं आहे? तर 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शिवाजीनगर असं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज नगर असं करायला हवं होतं, तर शिवाजी नगर या ठिकाणी असं नामकरण करण्यात आलेलं आहे, परंतु मी वाचताना पर्सनली छत्रपती शिवाजी महाराज नगर असं वाचणार आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हरिद्वार जिल्ह्यातील औरंगजेबपूर नावाच्या या जागेचे नवीन नामकरण या ठिकाणी हे असं करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, कोणत्या राज्यामध्ये आहे अशा प्रकारची जागा? तर या ठिकाणी उत्तराखंड. तर उत्तराखंडबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 9 नोव्हेंबर 2000 साली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह आणि राजधानी आहे देहराडून. या ठिकाणी 5 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, Jim Corbett, Rajaji valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री, आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. पंतप्रधान नरेंद्र मोदींना कोणत्या देशातील परदेशी राष्ट्रप्रमुखासाठी दिला जाणारा सर्वोच्च मित्र विभूषण पुरस्काराने सन्मानित केलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींना श्रीलंका देशातील परदेशी राष्ट्रप्रमुखासाठी दिला जाणारा सर्वोच्च मित्र विभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. नरेंद्र मोदींचा हा 22वा जागतिक पुरस्कार आहे, इंटरनॅशनल अवॉर्ड आहे 22वा. या ठिकाणी कोणत्या देशाचा ह्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे? तर श्रीलंका. श्रीलंकेची राजधानी आहे कोलंबो. श्रीलंकेचे राष्ट्रपती आहेत अनुरा कुमार दिसानायके. श्रीलंकेचे पंतप्रधान आहेत हरिनी अमरसूर्या. श्रीलंकेचे चलन आहे श्रीलंकन रुपी आणि श्रीलंकेची भाषा आहे सिंहली. ठीक आहे, या ठिकाणी जे काय आपली 3 महिन्याची ई बुक लॉन्च झाली आहे जानेवारी 2025 पासून मार्च 2025 पर्यंत, बरोबर. या ठिकाणी या 3 महिन्याचे सेपरेट सेपरेट तुम्हाला वन लाईनर फॉर्मॅटमध्ये 150 150 150 वन लाईनर फॉर्मॅटमध्ये प्रश्नोत्तर मिळणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत, जसं की मंत्रिमंडळ आलं, केंद्राचं असेल महाराष्ट्राचं असेल, महत्त्वाच्या नियुक्त्या आहेत, पुरस्कार आहेत, योजना आहेत, निर्देशांक आहेत, युद्ध सराव आहेत. अशा प्रकारचे 10 मेन टॉपिक्सवरती तुम्हाला वन लाईनर फॉर्मॅटमध्ये प्रश्नोत्तर मिळणार आहेत. ही जी काही PDF आहे तुम्हाला कशी घ्यायची आहे तर तुमच्या मोबाईलमधून हा स्कॅनर स्कॅन करा, फोनपे गुगल पेमधून स्कॅनर स्कॅन करा, 50 रुपयाचे तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट 96 730 58 600 या माझ्या मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. तुम्हाला PDF दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. अलीकडेच मंजूर झालेले कोणते विधेयक आता उम्मीद विधेयक म्हणून ओळखले जाणार आहे? तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, वक्फ सुधारणा विधेयक 2025. 2-3 स्टार मार्क करून ठेवा, 100% हा प्रश्न विचारला जाणार. खूप चांगला या ठिकाणी हिस्टॉरिक डिसिजन घेण्यात आलेला आहे. तर वक्फ सुधारणा विधेयक 2025 हे जे काही नुकतंच मंजूर झालेलं या ठिकाणी विधेयक आहे त्याला या ठिकाणी उम्मीद विधेयक या नावाने ओळखलं जाणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, वर्ल्ड हेल्थ डे जागतिक आरोग्य दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी म्हणजेच 7 एप्रिलला दरवर्षी या ठिकाणी जागतिक आरोग्य दिवस म्हणून आपण साजरा करतो. जर तुम्हाला थीम्स बाबतीत विचारलं तर 2022ची थीम होती our planet our health, 2023ची theme आहे हेल्थ फॉर ऑल, 2024ची थीम आहे माय हेल्थ माय राईट आणि 2025ची थीम आहे हेल्दी बिगिनिंग्स होपफुल फ्युचर्स. अशा प्रकारची थीम आहे 2025साठी. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल, जागतिक आरोग्य दिवस कधी असतो? 7 एप्रिलला. ठीक आहे, तर लगेच काय करूया आपण, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, 4 एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, 9 एप्रिल जलसंधारण दिवस, 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. 2035च्या फिफा महिला विश्वचषकाचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर पर्याय क्रमांक सी UK, United kingdom हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर UK 2035चं जे काही वुमन्स या ठिकाणी जे काही फिफा वर्ल्ड कप आहे त्याचं आयोजन करणार आहे. मग नुकतंच झालेलं आहे ते कोणी आयोजन केलं, त्याचे विजेतेपद कोणी जिंकलं आणि त्याचं उपविजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. जे लेटेस्ट झालं आहे 2023चं फिफा महिला विश्वचषक, त्याचं यजमान देश होते ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड. विजेतेपद जिंकलं आहे स्पेनने आणि उपविजेतेपद आहे यांच्याकडे, कोणाकडे? इंग्लंडकडे. याच्याच संबंधित अजून एक पॉईंट लक्षात ठेवा, पुरुषांचं जे काही फिफा विश्वचषक झालं 2022मध्ये ते आयोजित करण्यात आलं होतं कतारमध्ये, त्याचं विजेतेपद जिंकलं अर्जेंटिनाने आणि त्या ठिकाणी उपविजेता ठरलेले आहेत फ्रान्स. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, लक्षात घ्या. पहा, 2035चं फिफा महिला विश्वचषक होणार आहे युनायटेड किंगडममध्ये. 2023चं फिफा महिला विश्वचषक जिंकलं स्पेनने आणि 2022चं पुरुष फिफा विश्वचषक जिंकलं अर्जेंटिनाने. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. पुढचा प्रश्न, जगातील पहिला कथ्थक साहित्य महोत्सव कोठे आयोजित करण्यात आलेला होता? तर पर्याय क्रमांक बी नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो वर्ल्ड्स फर्स्ट कथ्थक साहित्य महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जगातील पहिला, भारतातील पहिला, महाराष्ट्रातील पहिला, याच्यावरती अशा टॉपिक्सवरती वारंवार प्रश्न आजकाल विचारले जात आहेत. याच्यावरती सेपरेट सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर अवश्य कमेंट करून सांगत चला. पुढचा प्रश्न, ACC आशियाई क्रिकेट परिषद, एशियन क्रिकेट काउन्सिल याच्या नवीन अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? अत्यंत अत्यंत इम्पॉर्टंट प्रश्न. पर्याय क्रमांक ए मोहसिन नकवी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मोहसिन नकवी असं त्यांचं नाव आहे. ACC आशियाई क्रिकेट परिषद, एशियन क्रिकेट काउन्सिलच्या चेअरमॅनपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच लेटेस्ट नियुक्त्यांवरती चर्चा करूया. लोकलेखा समितीचे अध्यक्ष विजय वडेट्टीवार, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे पूर्णवेळ सदस्य संजय कुमार मिश्रा, इंडियन बँक्स असोसिएशनचे अध्यक्ष CS Shetty, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खाजगी सचिव निधी तिवारी, राष्ट्रकुल राष्ट्रांच्या 7व्या सरचिटणीस बनले शर्ली बॉचवे, सेबीचे नवीन अध्यक्ष तुहिन कांता पांडे, संरक्षण लेखा महानियंत्रक डॉक्टर मयंक शर्मा, RBIचे नवीन कार्यकारी संचालक डॉक्टर अजित रत्नाकर जोशी, पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव अंजू राठी राणा, UPSCमध्ये संयुक्त सचिव अनुज कुमार सिंग आणि आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष मोहसिन नकवी. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या स्थायी सदस्यत्वासाठी भारताच्या उमेदवारीला कोणत्या देशाने पाठिंबा दिलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी चिले या देशाने विद्यार्थी मित्रांनो संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या स्थायी सदस्यत्वासाठी भारताच्या उमेदवारीला या देशाने पाठिंबा दिलेला आहे. चिलीचे अध्यक्ष गॅब्रियल बोरिक फोंट हे त्यांच्या पहिल्या अधिकृत भारत दौऱ्यावरती होते. या भेटीदरम्यान 4 सामंजस्य करारावरती त्यांनी स्वाक्षरी केलेली आहे, ज्यामध्ये अंटार्क्टिक सहकार्य, आपत्ती व्यवस्थापन, सांस्कृतिक देवाणघेवाण 2024 पासून 2028 पर्यंत आणि खाण सहकार्य याचा याच्यामध्ये काय आहे समावेश आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच चपाता मिरचीला GI tag देण्यात आलेला आहे, तर हा जो काय प्रोडक्ट आहे कोणत्या ठिकाणाशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक सी तेलंगणा या <clears throat> राज्यातील ठिकाणाशी हे संबंधित आहे. GI tag देण्यात आलेला आहे चपाती मिरचीला, माफ करा चपाता मिरचीला. पुढचा प्रश्न, 15वी हॉकी इंडिया सिनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा 2025 कोठे आयोजित केली जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. शेवटचा प्रश्न, 47व्या junior girls national handball championship 2025 मध्ये कोणी विजेतेपद जिंकलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए अगेन उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उत्तर प्रदेश या ठिकाणी 47व्या junior girls national handball championship 2025 या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होत आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, खालीलपैकी कोणते राज्य 2025च्या वित्तीय आरोग्य निर्देशांकमध्ये प्रथम क्रमांकावरती आहे? पंजाब, ओडिसा, तमिळनाडू की राजस्थान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, 4 एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, 9 एप्रिल जलसंधारण दिवस, 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.